नमस्कार मित्रांनो, राम राम. पुन्हा स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये आणि पुन्हा स्वागत आहे एका नवीन विशेष भागात. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ देवदर्शनाची होणार आहे आणि आता मग रामवरदायिनी जात आहोत चोरवणे येथे. मागे आपण इकडे गेलो होतो ना नागेश्वरीला, त्या साईडला आपण जाणार आहोत आता. तर आपला प्रतीक दळवी येत आहे, पार्टनर आपला. तर आता मी भाषक पुलाची इथे आहे, तुम्ही इकडनं सकाळचा सीन फक्त चेकआउट करा, एक नंबर झालेला आहे मित्रांनो. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ आवडली की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा Vlog With Pranit. तर भेटू थोड्याच वेळात. पहिला हा तुम्ही सीन चेकआउट करा, खूप चांगल्या प्रकारे झालेला आहे. तर आता सुमारे दहा वाजले आहे, पण तुम्ही सीन चेकआउट करा, कसला भारी वाटतोय. आता मी हायवेला आहे. तर आता डायरेक्ट तरी आम्ही डायरेक्ट तिकडे भेटू, पण जिथे जिथे सिनेमॅटिक भेटेल, चांगले चांगली सीन बघा भेटेल, तिथं आम्ही व्हिडिओ करून तुमच्यापर्यंत पोहोचू. आणि डायरेक्ट आता आपण जात आहोत श्री रामवरदायिनी मंदिर चोरवणे. तर चला. हा बघा, आपण आता नागेश्वरी टेम्पलची जवळ आहोत. म्हणजे आपण नागेश्वरी जाणार नाही, पण कारण मागच्या वेळी पण नागेश्वरी गेलेलो आहोत. हा पूर्ण तिकडचा एरिया आहे आणि आता आपण जात आहोत रामवरदायिनी मंदिरकडे. तर मित्रांनो, पर्वतरांगा चेक करा. आता आपण नागेश्वरी इथे आहोत. तुम्ही बघू शकता की बाई काय सीन आहे सकाळचा चांगला. म्हणजे अजूनही इकडचा अजून धोका गेलेला नाही आहे, म्हणजे तुम्ही विचार करा. आता इथं सकाळ झाली असं वाटत आहे. किती वाजले रे प्रतीक आता? माझ्यामध्ये मगाशी पावणे अकरा झाली होती, आता अकरा सव्वा सव्वा अकरा ना, सव्वा अकरा झालेले आहेत. तर सीन चेकआउट करा मित्रांनो, काय सुंदर सीन आज आपल्याला भेटलेला आहे. तर हा मॅप लागतो, तुम्ही बघू शकता की हे बघा, हा चोरवणे बघा, हा तो हा तुम्ही पहिला मार्ग बघतोय चोरवणे, हा जातो रामवरदायिनी. आणि हा जो तुम्ही इकडनं खालून गेला की डायरेक्ट तुम्ही इकडे नागेश्वरी जाता. हा तुम्ही चेकआउट एकदा करा. हा श्री क्षेत्र नागेश्वर आहे आणि इकडनं आपण जात होतो आता रामवरदायिनीला. आपण पावसात पुन्हा एकदा ब्लॉक करून, कारण सुजलने गेलेला, आपण पण गेलो होता, छोटीशी व्हिडिओ गेली होती फक्त. डोंगर बघा मित्रांनो कसे दिसतात या टायमाला, एकदम शार्प आणि एकदम कट टू कट कटिंग पडते असे वाटते.
कीर्तन बहुतेक खाली चालू आहे, आवाज एकदम पूर्ण वरपर्यंत येतोय. एकदम शांतता इकडे. ब्लॉग नक्कीच चेकआउट करा आणि कसा वाटला ते पण नक्की कमेंट सांगा. प्रतीक, कसा वाटला सीन?
चांगला भारी वाटला.
हा पहिल्यांदा आला इकडे.
पहिल्यांदा आलो,
काय
पहिल्यांदा आलेला आहे.
एक भारी आहे भाई, एक नंबर वाटतंय. तर हा मेन प्रवेशद्वार आहे. म्हणजे आता तिकडनं तुम्हाला जरी मंदिर दिसलं तरी आपल्या इकडनं फिरून यायला लागतो असा पूर्ण. आणि हा रोड पूर्ण एक पॉईंट पाच ते एक पॉईंट आठ किलोमीटर आहे तसं पाहायला गेला तर. बघा इकडनं आहे पर्वत रांगा, तुम्ही बघा एक नंबर दिसत आहेत मित्रांनो. थोडा कॅमेरा क्वालिटी जरा डेंजर असेल, पण भाई व्हिडिओ आम्ही बघू चांगली एडिट करू तुमच्यासाठी. कारण कसं धोका म्हणजे थोडाफार म्हणजे डोंगर साईडला धोका असल्यामुळे एकदम प्रॉपर कट दिसत नाहीत आपल्याला.
खूप भारी मंदिर आहे, तुम्ही पण नक्की विजिट करा. भले लांब आहे पण जे चिपळूणवरून गुहागर जेवढं अंतर आहे तेवढाच हा अंतर आहे. तुम्ही नक्की इकडे या. एक वेळ इकडे गुहागर बीचवर मजा करण्याच्या तर इथे तुम्ही ना भरपूर काय बघाल. म्हणजे तुम्ही पावसात तरी आलात ना स्वर्गाहून कमी नाही जागा पावसाळ्यातून तरी म्हणा गेलं तर. आता आलात तरी बघा तुम्ही अजून तुम्हाला अजून म्हणजे अजून धुकं दिसेल या टायमात पण. आता बारा वाजले एक्झॅक्ट एक्झॅक्ट बारा वाजले आहेत. खूप चांगलं मंदिर आहे, खूप शांत मंदिर आहे, प्लेस पण खूप भारी आहे. आणि फक्त एवढाच विषय की तेवढा रस्ता वळता मारून यायला लागतो, बाकी काही विषय नाही. आता आम्ही आलो आहे आणि मंदिराची माहिती खूप जुनी आहे, दहाशे त्र्याण्णव म्हणजे एवढा वर्ष तो जुना मंदिर आहे हा रामवर्धनीचा. खूप जुना मंदिर आहे, जागरूक मंदिर म्हणजे जागरूक देवस्थान आहे, खूप पॉवरफुल मानलं जातं. अजून म्हणायला गेलात तर पूर्ण दा म्हणजे दा दगडातच आहे असं म्हणायला गेलात तरी पूर्ण मंदिर. वरती कसा वाटला, काय रिव्ह्यू देशील?
चांगला आला.
येताना जरा थोडाफार रोड भेटला खरा, पण इकडून सगळा तो त्रास गेलेला आहे आमचा. काय म्हणशील प्रतीक, कसा वाटला?
चांगला आला. पाय पडायला.
पाय पडायला दर्शनासाठी चांगला आहे. तुम्ही इथे नवस पण देऊ शकता वगैरे, ओटी पण भरू शकता, भरपूर काही आहे. इथे पुढे कुठेतरी कीर्तन चालू आहे तर. आणि हेल्मेट पण खूप भेटलेत जाताना, म्हणजे येताना आपल्याला, ते पण आम्ही टाकतो यूट्यूबला, म्हणजे आपल्या फ्रंटलाच ठेवतो. आणि हां, मेन म्हणजे इथं आतमध्ये व्हिडिओ करून म्हणजे व्हिडिओ फोटो काढायचा मनाई आहे, तरी मी त्यांना म्हणजे रिक्वेस्ट करून तो एक एक शॉट पकडा घेतला आहे, त्याच्या पुढे नाही, कारण मंदिरात पण कॅमेरे लावलेले आहेत. असं म्हणायला गेलं तर म्हणजे अलाउडच नाही, तरी एक एक शॉट घेतला तुमच्यासाठी फक्त. आणि बाहेर पण तुम्ही बघा तर खूप जुने अवशेष असे पण आहेत. आणि बाजूला भारी आहे सगळं, म्हणजे एकदम नेचरमध्ये म्हटलात ना सगळं भेटतं माणसाला. आता आम्ही जरा थांबतो, म्हणजे अजून दोन तीन सिनेमॅटिक घ्यायचं ट्राय करतो, मग व्हिडिओ यूट्यूबला येईल. व्हिडिओ कशी वाटते ते पण नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडली की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Vlog with Pranit. आता व्हिडिओ संपत नाही आहे. आता पण जरा दर्शन झालेत, काय खाल्लं नव्हतं, फक्त एकाच तो वडापाव खाऊन, तो पण कधी सकाळी खाल्ला होता येताना. इथं पुढे काय एकदम दुकान भेटले नाही आम्हाला खर सकाळ सकाळ. आता आम्ही जाताना इथे खातो पितो, आम्ही आपण घरात जायला मोकळे. मंदिर कसं वाटलं नक्कीच सांगा, खूप भारी आहे. आणि तुम्हाला रूट पण सांगितलेत, नागेश्वरी रूट कुठचा जातो आणि रामवरदायिनी म्हणजे ह्या मंदिराला कुठचा रोड आहे तो पण सगळा सांगितलं आहे. जर नक्की या. <laughs> तर मागे मित्रांनो मी यूट्यूबचा सगळा सेटअप लावून बसलो होतो लॅपटॉपला. तर तेव्हा बघितलं की यांची बसली माणसं सबस्क्राईब नाही करत आहेत, तर नक्की सबस्क्राईब करा व्हिडिओला. व्हिडिओ कशी वाटली ते पण नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडली की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा Vlog With Pranit. तर आता आपण बाजूला बजरंगबलींचं मंदिर आहे, तो आता व्हिजिट करूया, मग व्हिडिओ आपली संपेल. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये अनदर ब्लॉग. जय जय महाराष्ट्र. नक्की ते व्हिजिट करा श्री रामवरदायिनी मंदिर आणि खूप मंदिर बघण्यासारखं आहे आणि इतिहास पण खूप रेंज म्हणजे एकदम खूप म्हणजे मंदिर पण खूप जुनं आहे, दहाशे त्र्याण्णवमधला मंदिर आहे. आणि त्याचप्रमाणे ना इथे म्हणजे आता आपली जी करन्सी आहे म्हणजे कॉईनची, म्हणजे दहा रुपये असा कॉईन वगैरे म्हणा, ते शिव शिवरायांच्या काळातले म्हणा, म्हणजे आधीच्या काळातले म्हणा, खूप म्हणजे भरपूर आहे तिथं कालीन आहे, म्हणजे आहेत तिकडे, म्हणजे तुम्ही तिथं जाऊन बघू शकता, फोटो काढू शकता. फक्त मंदिर म्हणजे गाभाऱ्यात जाऊन तुम्ही फोटो काढू शकत नाही, अलाउड नाही आहे. <clears throat> तरी एक शूट फक्त मागून घेतला आहे तेव्हा दिली, बाकी काय नाही. मंदिर तसं चांगलं आहे, म्हणजे इकडं जसं तुम्ही याल तसं पूर्ण एकदम स्वर्गात आल्यागत वाटतं, म्हणजे पावसात ते स्वर्गच आहे हा हा रूट म्हणा गेला तर. आता ऊन पण खूप आहे, आम्ही आता निघतो घरी. तर व्हिडिओ संपते, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये अनदर ब्लॉग. जय जय महाराष्ट्र. रिव्ह्यू खूप चांगला आहे, मंदिर पण मस्त आहे, नक्की विजिट करा. भेटू, राम राम.